इटोली झाले विकासमय, पालकमंत्र्यांनी दिले भरभरून विकासाचे वचन. इटोली गावाच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांची ग्वाही. परभणी जिंतूर. जिंतूर तालुक्यातील इटोली पंचकोशी परिसरात शनिवारी 8 नोव्हेंबर 2025 रोजी एक अभूतपूर्व विकास पर्व साजरे झाले. राज्याच्या राज्यमंत्री व परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत गावातील विविध विकास कामांचे लोकार्पण, भूमिपूजन आणि भव्य नागरी सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. पालकमंत्री बोर्डीकर यांनी आपल्या भाषणात इटोली गावाच्या विकासाचा ध्यास घेऊन आवश्यक निधीची कमतरता भासू देणार नाही, असे स्पष्ट आश्वासन देत ग्रामस्थांचे मन जिंकले. विकासाच्या कामांचा शंखनाद, बसस्थानक परिसरात सोहळा. बसस्थानक परिसरात सकाळी 11 वाजता सुरू झालेल्या या दिमाखदार कार्यक्रमात पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या शुभहस्ते गावाच्या प्रगतीला नवी दिशा देणाऱ्या अनेक महत्त्वपूर्ण विकास कामांचा पाया रचला गेला. भूमिपूजन आणि पूर्ण झालेल्या कामांचे लोकार्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान रमेश दरगड यांनी स्वीकारले. या सोहळ्याला तालुका आणि जिल्ह्याचे अनेक माजी आजी पदाधिकारी, स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रतिनिधी तसेच हजारोंच्या संख्येने उत्सुक नागरिक उपस्थित होते. सत्कार मूर्ती आणि उपस्थित मान्यवर. इटोली ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतीने माननीय सरपंच सौ संगीता जगदीशराव यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या खास आयोजनात पालकमंत्र्यांवर प्रेमाचा वर्षाव करण्यात आला. विकासावरील समाधानातून उपस्थितांनी विकास कामांबद्दल मनपूर्वक समाधान व्यक्त केले आणि पालकमंत्र्यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. मान्यवरांची उपस्थिती. या सोहळ्यास गोविंदभाऊ थिटे, रविसर, पंडितजी दराडे, सौ अरुणा काळे, नानासाहेब राजोत, रमेशजी दरगड, सुंदरराव चव्हाण, राजाभाऊ नागरे यांसारख्या प्रमुख स्थानिक नेत्यांची उपस्थिती होती, ज्यामुळे कार्यक्रमाला राजकीय वलय प्राप्त झाले. इटोली ग्रामस्थांचा उत्साह, भविष्याच्या आशा पल्लवित. राज्यमंत्री बोर्डीकर यांच्या आश्वासनामुळे इटोली पंचकोशी परिसराच्या विकासाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. ग्रामस्थांनी दाखवलेला उत्साह आणि पालकमंत्र्यांनी दिलेले विकासाचे वचन यामुळे हे गाव लवकरच आदर्श मॉडेल म्हणून उदयास येईल, अशी भावना व्यक्त होत आहे.